ग्रामीण साहित्यिक ज्येष्ठ साहित्यिक हे बाराशे लोक दिल्लीपर्यंत तीस तास प्रवास करणार आहेत जगातलं असं एक संमेलन आहे नाविड्यपूर्ण जे रेल्वेमध्ये होत आहे बोगी प्रत्येक बोगीमध्ये कविता म्हटल्या जाणार आहेत प्रत्येक बोगीमध्ये कथाकथाचा कार्यक्रम आहे प्रत्येक बोगीमध्ये परिसंवाद होईल आणि महाराष्ट्रातलं जे खऱ्या अर्थानं मराठीपण आहे या रेल्वेमध्ये सामावलेलं आहे या सगळ्या साहित्यिकांना दिल्लीपर्यंत नेणं तिथं त्यांची व्यवस्था करणं सरळ त्या संस्थेनं देखील पुढाकार घेतलेला आहे आणि या पूर्ण रेल्वेतल्या संमेलनाचं स्वागताध्यक्ष मी आहे आणि दुसरं स्वागताध्यक्ष व्हायचं बुके घ्यायचं आणि निघून जायचं याच्यापेक्षा बाराशे साहित्यिकांबरोबर या रेल्वेतनं मी काही काळ प्रवास करणार आहे त्या प्रत्येकाला भेटणार आहे आणि मला असं वाटतं की हा उपक्रम देशातला नाही ना ना। जगातला पहिला उपक्रम आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं ही रेल्वे त्याच दिवशी योगायोगानं दिल्लीला सुटते आणि मग मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुसरं काहीच समर्पक असू शकत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं योगायोगाने रेल्वे सुटत असल्यामुळं प्रत्येक बोगीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचं नाव दिलेलं आहे

शरद पवारांनी पुरस्कार अरे संजय राऊत मला असं वाटत की आजचा दिवस हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिवादन करण्याचा दिवस आहे त्यांच्या विचारांचा आदर्श हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा दिवस आहे त्याच्यामुळं आजच्या दिवशी जी काही पत्रकार परिषद झाली त्याच्यावर न बोललेलं बरं कारण एकच मागं मी माझ्या भाषणातनं असं सांगितलं सा की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श त्यांचं व्यक्तिमत्व छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श त्यांचं व्यक्तिमत्व त्यांच्या समोर आम्हाला आमची पद गौण आहे त्याच्यामुळं जे विघ्न संतोषी आहेत जे समाजकंटक आहेत त्यांनी आमच्या देखील सहनशीलतेचा अंत बघू नये की पोलिसांना देखील आवाहन केलं की अशा लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अशा लोकांना कायदेशीर चपळात ही दाखवली गेली पाहिजे नाहीतर उद्या महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाचा उद्रेक होईल ते कायदा हातामध्ये घेतील आणि या सगळ्या लोकांना सरळ करतील मला असं वाटतं की शिवसेना पक्षाचा मुख्यमंत्री कोण करायचा हे शिवसेना पक्षप्रमुख ठरवत होते त्याच्यामुळे पक्षाचा प्रमुख जो ठरवेल तो मुख्यमंत्री होणार आणि मला पवार साहेबांचा जो राजकीय इतिहास माहिती आहे हे दुसऱ्याच्या पक्षामध्ये हस्तक्षेप करत नाहीत हे त्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे कमाल खानवर होता कमाल खानवर कडक कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे वैयक्तिक मंत्री म्हणून देखील आहे त्याच्यानंतर याच्याबद्दलची देवेंद्रजीने देखील भावना व्यक्त केलेली आहे शिंदे साहेबांनी देखील भावना व्यक्त केलेली आहे दादानी देखील भावना व्यक्त केलेली आहे ही आमची भावना नाही ही अख्ख्या महाराष्ट्राची आणि देशाची भावना आहे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घेऊन एक चित्रपट पुढे आला आहे आणि त्यानं सगळे रेकॉर्ड तोडले याचा अर्थ छत्रपती संभाजी राजांबद्दलचं प्रेम आणि आदर पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला आहे त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यावर पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे भविष्यामध्ये असं धाडस त्याचं होणार नाही किंबोदा दुसऱ्या कोणाचं होणार नाही अशा पद्धतीची चपरा बसली पाहिजे मला असं वाटत की आज टायगर ऑपरेशन मला मुली नको रेल्वे आमची निघालेली आहे मी रेल्वे उद्या परवा जेव्हा समोर परत पुण्यात येईल तेव्हा पुण्यातल्या नावासकट टायगर ऑपरेशन हे नाव आम्ही ठेवलेलं नाही खरं ना पण तुम्ही जे बारसं केलेलं आहे त्याच्यामध्ये पुण्याचे देखील कोण आहेत हे देखील दोन दिवसात तुम्हाला कॅबिनेट योग्य आहे ना कॅबिनेटची मीटिंग गे ही प्रचंड गोपनीय असते आम्ही त्याची शपथ घेतलेली असते कॅबिनेटचे विषय हे गोपनीय आमच्याकडे येतात ते आमच्याकडे आल्यानंतर बाहेर येणं हे चुकीच आहे त्याच्यामुळे त्यांनी जे काय बोलले त्याच्यावर काय आक्षेप करते आता ते मला माहित असतं तर मी नाव सांगितलं असतं देवेंद्रजी संजय राऊत यांनी सुरेश दसांवर टीका केली आहे ते म्हणाले बावनकुळे दसांचे बॉस आहे बावनकुळे दसांना ट्रॅप मध्ये पकडले मी मगाशी पण सांगते की आज या सगळ्यावर चर्चा करण्यापेक्षा आज, आज, आज साहित्यिकांसाठी दिवस आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला नवीन आहे का की सकाळी त्यांनी बोलायचं त्याला आम्ही उत्तर द्यायचं हे गेले अनेक दिवस चालू आहे पण आजचा दिवस तरी आपण त्याला मोकळा सोडू हा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि अशा असंबंध बोलण्याकडे आपण दुर्लक्ष तुम्हाला राहुल सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये देखील माझं स्पष्ट मत मी मांडलेलं आहे राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्याचं कुणी समर्थन केलेलं नाही समर्थन होणार देखील नाही मी तर उलट ते माझे चांगले मित्र असताना देखील सांगितलं की त्यांनी इतिहासावर बोलू नये इतिहासाचा अभ्यास करावा पण त्याच्यानंतर त्यांनी माफी मागितलेली होती तर मला असं वाटतं की पुढेच राहुल सोरापूरकर असू दे तो खान असू दे अन्य कुणी असू दे त्यांनी इतिहासावर आणि आपल्या आदर्श व्यक्तिमत्वावर बोलताना विचार करून बोललं पाहिजे एक पहिली गोष्ट अशी आहे की सर्वसामान्यांना संरक्षण देणं ही सरकारची भूमिका असते त्याच्यात ते संरक्षण दिलेलं असेल पण आमची भूमिका स्पष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल छत्रपती संभाजी महाराजांबद्दल स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल चुकीचं आम्ही ऐकून घेणार नाही ही शासनाची आमची भूमिका जे खरं आहे ते खरं सांगितलं ना तुम्हाला मी एक लक्षात घ्या मी या ट्रेनबद्दल साडेतीन ते चार तास प्रवास करणार आहे त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही पी डी पाटील सर बोलले की उदय पूर्ण प्रवास करणार आहेत कोणाच्याही मनामध्ये गैरसमज राहू नये की बाबा उद्या तुम्ही दिल्लीत असं उभा असा आणि मी उतरलोच नाही तर मधनं कुठं गायब झालो असं तुमच्या मनात शंका नको म्हणून मी जिथं सगळ्यांना भेटून पण मी प्रवास करणार आहे <च्चारीणा>